नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव माधव यशवंत पाचोरकर. आमची नाशिकला बालाजी नर्सरी आहे आणि मी आज Ardour Seeds कंपनीच्या बँगलोर येथे आर एन डी फार्मवरती उभा आहे. आणि इथे येऊन मला एक अशी गोष्ट वाटली की आमचे मित्र विकास नलावडे सर यांनी फक्त महाराष्ट्राचं काम नाही केलं, ते पूर्ण भारतभर काम करताय. त्याचा आज एक प्रत्यय म्हणून मला आज बँगलोरमध्ये येऊन बघितलं की इथे असंख्य व्हरायट्या त्यांनी लावताना बघित लावलेलं बघितलं मी. झेंडू आहे, मिरची आहे, टमॅटो आहे, कलिंगड आहे. त्याच्यानंतर पुढे गेलो तर पपई दिसली मला. त्याच्यानंतर आता येता येता पुन्हा एक मिरचीवरती आलो मी. तर मिरचीमध्ये त्यांची ब्लॅक नाईंटी नाईन आहे, त्याचप्रमाणे एक निधी मिरची आहे. आज मार्केटमध्ये जे काही डिमांड आहे ते आहे जी फोर मिरचीला. त्याचं कारण असं असतं की एक्सपोर्टची जी काही डिमांड असते, एक्सपोर्टला हवी असते एकदम बारीक मिरची जी असते जी फोर म्हणतात तिला. हिचं किपिंग क्वालिटी छान असते. दुसरी गोष्ट, जे काही एक्सपोर्टला हवं असतं तिची जी काही इथं बघा तुम्ही बघत असाल तर तिची दांडी हिरवीगार आहे, तिचा कलर एकसारखा डार्क ब्लॅक डार्क आहे. आणि ही जी काही मिरची आहे ही आज मला इथं बघताना अतिशय आनंद होतो की विकास शेटने गेल्या दहा वर्षापासनं ह्या आर एन डी फार्मवरती काम करत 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 आज त्यांना अतिशय छान असं एक फळ मिळालेलं आहे. सुंदर त्यांच्या व्हरायट्या आज डेव्हलप झाल्या आहे. तर शेतकरी मित्रांना मी एक विनंती करेल की त्यांनी ह्या व्हरायट्या लावायला हरकत नाही आहे, कारण याला फक्त आपण पिकवणंच महत्त्वाचं नाही तर ते विकणं पण महत्त्वाचं आहे. तर यांनी हे व्यापाऱ्यांना जे लागेल ते उपलब्ध करून इथं ठेवलेलं आहे. ज्या ज्या व्हरायट्या त्यांना व्यापाऱ्यांची डिमांड असते त्याच व्हरायट्या विकास शेटनी आज मार्केटमध्ये आणलेल्या आहेत. तरी शेतकरी बांधवांनी शंभर टक्के याचे रोपं बुकिंग करण्यासाठी नर्सरी, ज्या काही नर्सरीज असेल त्या नर्सरीने एकदा डिमांड केली पाहिजे की आम्हाला Ardour सीडचं सीड द्या, त्याचं रोपं द्या. त्याच्यामध्ये झेंडू आहे, झेंडूमध्ये बघा तुम त्यांचा ड्रीम येलो आहे, आकाश येलो आहे, त्याच्यानंतर प्राईम ऑरेंज आहे, श्रावणी येलो आहे. या अतिशय नावाजलेल्या व्हरायटी आहेत. त्याचप्रमाणे Ardour सीडचं कलिंगड बघितलं असेल आपण, विराट आणि विजय. आज विराटनी तर एकदम विराट असं पसरलेलं आहे. त्याचप्रमाणे इकडं मिरचीमध्ये सुद्धा त्यांच्या असंख्य अशा व्हरायट्या मी बघितल्या, छान वाटलं मला. तरी मी विकास नलावडे सर आणि Ardour Seeds company यांच्या सगळा जे काही प्रतिनिधी असेल त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो का त्यांनी आम्हाला आमच्या शेतकऱ्यांना अतिशय चांगले चांगले वाण उपलब्ध करून दिले. त्याबद्दल आमच्या शेतकऱ्यांबद्दल शेतकऱ्यांकडनं त्यांचे धन्यवाद. Thank you.